भरत गावित यांनी उगारलेले बंड काही अंशी झाले थंड. गावित परिवार काँग्रेस पक्ष सोडणार नाही. भरत गावित अपक्ष उमेदवारी देखील करणार नाहीत, माणिकराव गावित यांचे प्रतिपादन. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाचे तिकीट न मिळाल्याने माजी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माणिकराव गावित यांचे पुत्र भरत गावित यांनी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला होता. यावर विरोधी पक्ष चांगलेच राजकारण करून भरत गावित भाजपाला मतदान करणार आहे असे पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करून लोकांमध्ये संभ्रम तयार करीत आहेत. माणिकराव गावित व भरत गावित यांनी काँग्रेस पक्ष सोडला नाही, फक्त अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे. चुकीच्या बातम्या देऊन आमची प्रतिष्ठा खराब करण्याचे काम केले जात आहे, असे माणिकराव गावित यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसमधील अंतर्गत बंडाळी समक्ष होण्यासाठी आता युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झाले आहेत आणि त्याचा दुष्परिणामही दिसून येत आहेत. माजी केंद्रीय मंत्री माणिकराव गावित यांचे चिरंजीव भरत गावित यांनी 30 मार्च रोजी म्हणजेच उद्या आयोजित केलेला मेळावा हा पुढे ढकलला आहे. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आपण हा मेळावा पुढे ढकलल्याचे भरत गावित सांगत आहेत. त्यांनी उमेदवारी करू नये यासाठी प्रचंड दबाव निर्माण केला जात आहे. भरत गावित यांचे वडील माणिकराव गावित यांनी पक्ष सोडणार नसल्याचे सांगत भरत गावित देखील अपक्ष उमेदवारी करणार नाहीत असे स्पष्ट केले आहे. मात्र कार्यकर्त्यांशी चर्चा करून अंतिम निर्णय घेणार असल्याचं भरत गावित यांनी स्पष्ट करत अजून बंडाचे निशाण खाली ठेवले नाही, मात्र त्यांचा हा बंड आणि आक्रमकता काहीशी सौम्य झाली आहे असे दिसून येत आहे. गावित परिवाराने काँग्रेसमधील अंतर्गत राजकारणावर प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. आम्ही पक्षाकडे केवळ न्यायाची अपेक्षा केली होती, काँग्रेस पक्ष सोडण्याची गोष्टच केली नाही, मरेपर्यंत काँग्रेस पक्षात काम करू असे मत गावित परिवाराने व्यक्त केले आहे. Majha Khandesh news bureau.
मग तुमची भूमिका काय राहणार आहे लोकसभा विधानसभेच्या संदर्भात?
लोकसभा मतदारसंघासाठी मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती केली होती की 30 मार्च रोजी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे काँग्रेस भवनमध्ये आणि तो मेळावा आपण आयोजित केला होता. पण बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी सांगितलं की 30 मार्चच्या ऐवजी आपल्याला 2 तारखेला जर करता येईल तर फार बरं होईल, कारण नंदुरबार जिल्ह्यातनं हे सगळे येणारे आहेत. आणि बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी सांगितलं की शनिवारच्या दिवशी आमच्या काही ठिकाणी काही कौटुंबिक कार्यक्रम आहेत, काही लग्नाचा कार्यक्रम आहेत किंवा काहींच्या ठिकाणी बाजार पण आहे. तर त्यांनी सांगितलं, विनंती केली की मंगळवारच्या दिवशी जर आपण ठेवलं तर फार बरं होईल, आम्हालाही येता येईल आणि संख्या ती जी राहणार आहे ती संख्या अजून जास्त राहणार आहे. त्याच्यामुळे मग आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की सगळ्यांना आपल्याला विश्वासात घेऊन पुढं जायचं आहे, कारण कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही आहोत आणि कार्यकर्त्यांना जर टाईम दिला आणि कार्यकर्त्यांना जर वेळ दिला नाही तर ते कुठंतरी आम्ही कार्यकर्त्यांवर अन्याय केल्यासारखं होईल. म्हणून कार्यकर्त्यांचा मान ठेवून मी हे ठरवलं की असंख्य कार्यकर्त्यांनी मला व्हॉट्सअपवर संदेश पाठवले, फोन करून सांगितलं, काहींनी प्रत्यक्ष येऊन सांगितलं की दादा ही तारीख, भाऊ ही तारीख पुढं आपण शनिवारी न ठेवता ही मंगळवारी 2 तारखेला ठेवा की जेणेकरून आम्हाला सगळ्यांना लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहता येईल तरुण वर्गाला, म्हणून आपण ही आम्हाला सहकार्य करावे असं त्यांनी जेव्हा मला सांगितलं, म्हणून मी नाईलाज असं सगळ्यांना विनंती केली की बा जो आपण कार्यक्रम आयोजित केलेला होता तो कार्यक्रम आता हा उद्या 30 मार्चच्या ऐवजी हा 2 मार्चला आपण करूया आणि वेळ आणि ठिकाण हे आपलं काँग्रेस भवनच राहील. 2 एप्रिलला काँग्रेस भवनच्या इथं 10 वाजता आपण 2 एप्रिलला सगळेजण त्या ठिकाणी भेटूया आणि त्या ठिकाणी जो आपला ठरलेला कार्यक्रम आहे आपण जे म्हणाल त्या पद्धतीने मार्गदर्शन जे कराल त्या पद्धतीने मी आपल्याबरोबर आहे. आपल्या भावनांचा मी कदर करतो, भावनांचा आदर करतो आणि ही मीटिंग आपली जी शनिवारची आहे ती आता 2 एप्रिलला 10 वाजता राहील.
तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवारी करणार भाऊ लोकसभा?
हे उमेदवारी जे मी करणार आहे ती माझ्या कार्यकर्त्यांवर अवलंबून आहे. त्या दिवशी 2 तारखेला 2 एप्रिलला जर माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की भाऊ आपल्याला उमेदवारी करावी लागेल, कार्यकर्त्यांची जी भावना आहे कार्यकर्त्यांच्या भावनावर सगळं अवलंबून आहे. कार्यकर्त्यांनी सांगितलं की तू